नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी आनंदाची बातमी, Good News आणि खुशखबर आहे. सर्व लाडक्या बहिणी प्रतीक्षा करत होत्या नोव्हेंबरच्या हप्त्याची आणि सर्वांना वाटत होते की आता आचारसंहिता आहे तर लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता मिळणार की नाही. परंतु सरकारने मागच्या वर्षी जेव्हा ही योजना आणली त्याप्रमाणेच आता आचारसंहितेमध्ये लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता हा मिळणार आहे. कारण की आज आठ डिसेंबरला सरकारने नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचा जी आर काढलेला आहे. तर वितरण कधी होणार आणि किती तारखेला पैसे जमा होणार आणि कोणत्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता मिळणार असे सर्व अपडेट आपण अपलोड केलेले आहे. आत्ताच मोठा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. खाली डावीकडे सर्कलमध्ये माझा प्रोफाईल फोटो आहे, त्याखाली पांढरा त्रिकोण आहे, त्यावर टच करा आणि लवकर मोठा व्हिडिओ बघा. आनंदाची बातमी.